जिल्हा परिषदेच्या स्वच्छतागृहाच्या दुरुस्तीचे काम अर्धवट ठेवून संपूर्ण 33,54,000चे बिल काढून फसवणूक केल्याचा आरोप रोहित आव्हाड. अपूर्ण आणि न केलेल्या कामाचे बिल परस्पर संगनमताने काढणाऱ्या कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ सहाय्यक, उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून शासन सेवेतून निलंबित आणि बडतर्फ करण्याची मागणी. नगर जिल्हा परिषद अहिल्यानगर सार्वजनिक बांधकाम दक्षिण विभाग या नवीन इमारतीमधील स्वच्छतागृहाचे दुरुस्तीचे कामे अपूर्ण आणि न केलेल्या कामाचे बिल परस्पर संगनमताने काढणाऱ्या कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ सहाय्यक, उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून शासन सेवेतून निलंबित आणि बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा संपर्क प्रमुख रोहित विश्वास आव्हाड यांनी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पुराव्यासहित निवेदन दिले आहे. पुढे निवेदनात म्हटले आहे की जिल्हा परिषद नवीन इमारतीमधील स्वच्छतागृहाचे दुरुस्ती करण्याचे काम B1 पद्धतीने मौजे दशमी गव्हाण ग्रामपंचायतीवर टाकण्यात आले आहे. या कामाच्या कोणत्याही वृत्तपत्रात जाहिरात न देता काम टाकण्यात आले आहे. शासन नियमानुसार जर B1 tender करावायचे असेल तर 10 किलोमीटरच्या आतील ग्रामपंचायतीवर टाकावे असे असताना देखील त्या कामाची वर्क ऑर्डर आणि देयक 4 ते 5 दिवसाच्या फरकाने दिनांक 24 मार्च 25 रोजी ते 31 मार्च 2025 या कालावधीत काम पूर्ण केल्याचे दाखवून भासून शासनाची आणि जिल्हा परिषदेची दिशाभूल आणि फसवणूक करून ऑफलाईन पद्धतीने 31 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद अहिल्यानगर नवीन इमारतीमधील स्वच्छतागृहाची दुरुस्तीचे कामे जिल्हा परिषद सेस या फंडातून दुसऱ्या मजल्यावरचे काम न करता आणि काही मजल्यावरचे काम अपूर्ण असताना सुद्धा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संगनमताने त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून ऑफलाईन पद्धतीने सदर कामाची रक्कम 33,54,125च्या वरील कामाचे पूर्णपणे बिल काढण्यात आलेले आहे आणि त्याचा अपहार करण्यात आलाय. अशा प्रकारे सदरील कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि अपहार केलेला आहे असे आढळून आले आहे. तरी सदर घटनेची दुसऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत किंवा विभागामार्फत चौकशी करून दोषींना कडक शासन करावे आणि त्यांच्याकडील असणारा कार्यभार हा तात्काळ काढून घेण्यात यावा, जेणेकरून कागदपत्राची किंवा फाईलची हेराफेरी करता येणार नाही याची नोंद घ्यावी आणि ज्या ग्रामपंचायतीवर टेंडर केले आहे त्या ग्रामपंचायतीला काळ्या यादीत टाकण्यात यावे आणि या घटनेचा गांभीर्यपूर्वक विचार करून दोषींवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी आणि त्यांना शासन सेवेतून निलंबित आणि बडतर्फ करण्यात यावे. अन्यथा पुढील 7 दिवसात कोणतीही कार्यवाही केली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.